Halo, No. foot. <tribal> <feudalécdotas> <paid theo> Jalan. <halabik> <tür2> <tött breakthrough> पहलगाम पहलगाम मध्ये पाकिस्तानच्या दहशतवादी अतिरेकी हल्ल्यामुळे निष्पाप पर्यटकांच्या जो बळी गेला त्यांची निर्घुण हत्या करण्यात आली त्याचा बदला घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय नौजवान आणि महिला अधिकाऱ्यांनी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले भारत यावेळेस एवढ्यावरच थांबला नाही तर पाकिस्तानच्या एअरबेसवर हल्ले करून त्यांची वायुसेनेची पूर्ण व्यवस्था उद्ध्वस्त केली पाकिस्तानचं कमळ ओढलं पाकिस्तानला भारताच्या हवाई हद्द्यामध्ये सुद्धा घुसून देण्याचं काम आमच्या भारतीय जवानांनी केलंय ज्या जवानांचं हे शौर्य संपूर्ण देशामध्ये आज गौरवलं जात आहे तिरंगी रा, तिरंगा रॅली प्रत्येक ठिकाणी काढून देशाच्या जवानांना त्यांच्या शौर्याला सलाम केला जातोय सॅल्यूट केला जातोय व जे जवान शहीद झाले त्यांना या ठिकाणी वंदन केलं जाते आहे मला अभिमान आहे गर्व आहे की संपूर्ण देश आज जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि जवान स्वतःच्या छातीला माती लावून प्राणाचं बलिदान करून या मातृभूमीचं रक्षण करताय मी भारतीय जवानांना तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी सॅल्यूट करतो जय हिंद जय महाराष्ट्र शतकापासून पाकिस्ताननी आतंकवाद हा एक हथियार वापरला होता आणि भारताला छळ छल, छळण्याचा प्रयत्न केला होता आणि तो वारंवार वारंवार वाढतच वार होता आणि सगळ्यात जास्त त्यांनी म्हणजे जर का हा छळवाद आतंकवादाने मांडला होता तो होता जम्मू अँड काश्मीरमध्ये आपण नेहमी बोलणे चालणे व्हायचे छोटे मोठे बॉर्डर स्क्रिमिशेस व्हायचे पण फुल फ्लेज ऍक्शन वर्षी भारताने घेतलेलं आहे आणि अशी ऍक्शन घेतलेली आहे की जे शहीद आपले जवान झालेले आहे त्यांच्या स्मृतीला वळून सांगतो की आम्हाला सैनिकांना खूप आनंद वाटतो की एकदाच धडा शिकवला म्हणजे पुन्हा हे जे दुश्मन आहे पाकिस्तान आहे आपल्याशी लढायची हिंमत करणार नाही आणि इंग्लिशमध्ये म्हणतात फिअर इज द की जी भीती वाटली पाहिजे दुश्मनाला आपल्याबद्दल ती भीती निर्माण आपण केलेली आहे शहीद सैनिक तर तीनच गोष्टीसाठी लढतो नाम नमक आणि निशान आज ही निशाणाच्या नावानं आपण तिरंगा रॅली काढली आम्हाला आमचं ऊर भरून येतं त्या ह्याच्यासाठी की आमच्या ज्या शहीद जे शहीद होतात जे जवान आहे त्यांच्यासाठी तुम्ही एवढं मोठं करता आणि ज्या निशाणासाठी आम्ही लढतो ज्या निशाणासाठी आम्ही मरतो मरतो त्या निशाच्या नावाने ही रॅली काढलेली आम्हाला आम्ही माझे सैनिक आणि आजी सैनिक आणि त्याच्या कुटुंबियाच्या वतीने सर्व जणांचे फार आभार मानतो आणि आम्हाला फार गर्व आहे या रॅलीचा